नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहरात नवीन एसटी बस पोर्ट उभारणीसाठी सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाने काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. सोलापूरसहित पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि कर्नाटकातील गाणगापूर येथील देशातील महत्त्वाचे पाच तीर्थक्षेत्र सोलापूर मार्गावर असल्याने सोलापूर एसटी आगार अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचे मंचच्या सदस्यांनी मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिले. मंचचे सदस्य योगीन गुर्जर, केतन शहा आणि विजय कुंदन जाधव यांनी सोलापूरच्या एसटीचे मुख्य बस स्थानकाच्या दयनीय अवस्थेबाबत मंत्री सरनाईक यांच्यासमोर ठोस मुद्दे मांडले. या भेटीचे समन्वय शिवसेनेच्या ज्योती वाघमारे यांनी केले. शिष्टमंडळाने सोलापूरमध्ये तांत्रिकदृष्ट्या आधुनिक आणि प्रवाशांसाठी सोयीस्कर असलेल्या नवीन एसटी बस पोर्टची तातडीने उभारणी करण्याची मागणी केली. या संदर्भात मंत्री सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील पावले उचलण्याचे आश्वासन दिले. नवीन बस पोर्ट आणि गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित जुळे सोलापूर बसस्थानकाच्या नवरचनेची गरज भासत असल्याचे सोलापूर विकास मंचने नमूद केले. या मागणीला सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास सोलापूरच्या विकासाला गती मिळेल, असे मत सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केले.
आज सोलापुरात महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय श्री प्रताप सरनाईक साहेब हे सोलापुरात आले होते. त्यावेळेस सोलापूर विकास मंच सदस्यांनी त्यांची भेट घेतली आणि सोलापूर एसटी बस स्थानकाची दुरावस्था आणि ती अपुरी पडत असल्याचे सांगून नवीन बस पोर्ट स्थानक जे गेल्या 15 वर्षापासनं नियोजित आहे पण पूर्ण होत नाही आहे, तर ते एसटी बस पोर्ट स्थानक तातडीने पूर्ण करावे यासाठी सोलापूर विकास मंचतर्फे एक निवेदन देण्यात आले. तसेच शहराचा वाढता विस्तार लक्षात घेऊन जुळे सोलापूर भागात एका एसटी स्थानकाची गरज असून तिथेही एसटी स्थानकात बनवण्याचे नियोजन करावे अशी विनंती सोलापूर विकास मंचतर्फे त्यांना करण्यात आली. ही भेट शिवसेनेचे प्रवक्त्या आदरणीय सौभाग्यवती ज्योतिताई वाघमारे यांच्या समन्वयाने ही भेट घडून आली. या प्रसंगी सोलापूर विकास मंचचे कोर कमिटीचे इतर सदस्यसुद्धा उपस्थित होते. धन्यवाद.